दारू बंद पाहिजे आमच्या गावात, दुसरं काही नाही लागत आम्हाला.
काय दारूपासून
दारू म्हणलं दारू बंद म्हणलं बंद.
किती दुकान आहे आपल्याकडं?
पाच पाच दुक हा?
आसपासच्या खेड्यामध्ये भेटते कुठं दारू? आसपासच्या खेड्यात कुठं दारू भेटते का?
कुठंच नाही.
किती गावचे लोक येते इथं?
खोर, माळशिंबा, अत्री, वाघापूर, सारगावचे ते कुचित, पण हे चार गावाचे ते अर्जंट आहे.
सावरगाव, गोदरी, गोदरी.
आपलं गाव पाचवं
हा.
दांगोडा करतोय, बायकोला मारतय, आपले मला बी मारतय, कपडे जाळते बंदे बंदे चुलीत टाकले त्यांना, शेगडीवर बंदे जाळले त्यानं कपडे. त्याच्यामुळे तराशे काल बी लय केलं त्यानं धिंगाणा काल घरात मध्ये.
अन्न पाणी घरात स्वयंपाक करेल खाली.
हम्म बंद फेकून देऊ राहिलंय. अजून बी रोडवर पडेल कपडे लत्ते त्याच्यावाले.
बारा बारा वर्षाचे मुलं दारू पिऊन राहिले आणि चोऱ्या करून राहिले. कुठं काही शेतायला जाऊन कुठं काही पार्ट्या करून राहिले, खाऊन राहिले, पिऊन राहिले. हा, हे असं योग्य नाही. फक्त आम्हाला या शाखेगावात दारू म्हणजे दिसलीच नाही पाहिजे, हे आमचा मुद्दा आहे. त्यासाठी आम्ही इथं बसेले. आमचा निर्णय जोवर शासन देत नाही तोवर आम्ही काही इथून उठू शकत नाही.
तुम्हाला काय अपेक्षा आहे मग आता याच्याबद्दल?
आता आम्हाला फक्त दारू बंदीच पाहिजे, दुसरं काहीच अपेक्षा नाही आम्हाला.
आमचं एकच ठाम म्हणणं आहे की बा चार पाच गावात दारू नाही, इथं दारू विक्री पंचवीस लोक मरणाच्या दर्जावर आहे. याचे काय आले शासनाकडे आम्ही पाठपुरावा करून करून काही शेवटी आमच्यावर ही अपेक्षा आली की उपोषण करायचं. जर नाही झालं तर आम्ही कोणत्याही थराला जाऊ शकतो.
दारूबंदीसाठी साकेगाव येथील महिलांचं आमरण उपोषण. chikhli तालुक्यातील साकेगाव येथे अवैध दारू विक्रीला ऊत आला असून काही महिन्यापूर्वी संपूर्ण गाव लहान मोठ्याने महिलांसह पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून दारू बंद करण्यासाठी मोर्चा नेला होता. परंतु त्यानंतर काही काळ अवैध दारू बंद झाली. परंतु काही दिवसानंतर अवैध दारूला पुन्हा ऊत आला असून अनेक लहान मुले व्यसनाधीन झाले आहेत. आई वडिलांना मारहाण करून घरातील धान्य भांडे विकून दारू पिण्याचं प्रमाण वाढलं आहे. चोरीचे प्रकार देखील वाढले आहेत. पंचक्रोशीत या दारूमुळे अनेकांनी आत्महत्या करून संसार उघड्यावर पडले आहेत. गावातील तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे. महिलांना व मुलींना सुरक्षिततेच्या दृष्टीने त्रास सहन करावा लागत आहे. हे मुद्दे घेऊन सुकांताबाई धोत्रे, श्रीमती नंदाबाई लष्कर, श्रीमती लक्ष्मीबाई लष्कर यांच्यासह अनेक महिला ह्या दिनांक दोन सप्टेंबरपासून छत्रपती शिवाजी महाराज चौक साकेगाव येथे आमरण उपोषणास बसले आहेत. या उपोषणास गावातील तंटामुक्ती अध्यक्ष, तरुण मंडळी, राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळीने पाठिंबा दिला आहे. उपोषणकर्त्या महिला जोपर्यंत साकेगाव येथील अवैध दारू बंद होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचं सांगतायत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी chikhli तालुका प्रतिनिधी महेंद्र हेवाळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.